काय मंडळी, असंच कस्टमर तुमच्या दुकानात आल्यानंतर ते तुम्हाला कन्फ्युज करता का, नेमकं कुठली डिझाईन ठेवायची, कुठलं पॅटर्न त्यांना दाखवायचं किंवा रेंज काय दाखवायची? तर तुमच्या सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन मी आजच्या व्हिडिओमध्ये आणलंय की तुम्ही काय रेंज ठेवू शकता किंवा कस्टमर सोबत डील कसा करू शकता. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की तुम्ही काय तुमच्या दुकानात नवीन करू शकता किंवा तुमच्या दुकानात जर कस्टमर आलं तर कस्टमर सोबत तुम्ही डील कसं करू शकता किंवा त्याच्यासोबत कन्व्हर्सेशन कसं करू शकता. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर मध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टेन्शन, टेन्शन आणि टेन्शन असंच तुम्हाला पण होतं का? जसं मला आता वाटतंय की नेमकं तुमच्या डोक्यात काय प्रॉब्लेम चालत असेल किंवा तुम्ही व्यवसाय कसा करू शकता. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, रेंज कशी लावायची किंवा कस्टमर जे माझ्या दुकानात येत आहे त्याला आम्ही कन्व्हिन्स कसं करू शकतो. ते जाणार आहे परत, ते दुकानात आलेलं आहे, पण ते तुमच्या जे व्हरायटीज आपण ठेवतो ना ते कस्टमरला आवडत नाहीये. तर नेमकं आपण कस्टमरला आपण म्हणतो ना की कस्टमरला पटवायचं कसं, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्ही कलेक्शन ठेवल्यानंतर कस्टमरसोबत डील कसं करू शकता, कस्टमरसोबत बोलायचं कसं आहे. जसं तुम्ही हे पहिलं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर ऑर्गेन्झा सिल्क मध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं कलरचं पॅटर्न तुम्हाला मी हे जे आहे ना जरीचं प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे. बघू शकता याच्यात जे सिरोस्की वर्क आहे, गुढीपाडवा स्पेशल कलेक्शन आहे. म्हणजे की नवीन वर्षाची नवीन जर सुरुवात करायची असेल तर हे कलेक्शन तुमच्या दुकानात आलेच पाहिजे. कारण कुठलंही कस्टमर आलं ना तर सीझन वाईज जे व्हरायटीज असते ना ते मागत असतं. कारण इथे कलेक्शन असतात सीझन वाईज नाही तर प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवसाला इथे नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन डिझाईन्स या ठिकाणी येतच असतात. चला पुढचं आपण कलेक्शन बघणार आहोत. पिवळा कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मी ही साडी दाखवते. पूर्ण या साडीमध्ये सिरोस्कीचं वर्क असणार आहे. खूपच सुंदर आणि खूपच छान याच्या डिझाईन्स बनवली. पूर्ण याच्यात तुम्हाला जे आहे ना मशीनचं प्रॉपर काम मिळणार आहे. बघा या पद्धतीने पूर्ण प्रॉपर आहे ना मशीनने काम केलेलं असतं. जर तुम्हाला विकायचं असेल तर तुम्ही जसं ह्या ज्या कलेक्शन मी तुम्हाला साड्यांचं दाखवते ना, तुम्ही 1500, 2000, 2500 या रेंजमध्ये सुद्धा सेल आउट करू शकता. आता बघा नवीन काहीतरी ट्रेंडिंग कलेक्शन जर हवं असेल तर महिलांना थोडे दोन पैसे जास्त द्यावे तर लागणारच आहे, जर त्यांना व्हरायटी चांगली हवी असेल तर. आणि कस्टमर जर आलेला आहे, कस्टमर आलेला आहे मॅडम दुकानात बसलंय, त्याला आम्ही दाखवली जवळजवळ 10 ते 15 व्हरायटीज दाखवली, पण कस्टमर नाही म्हणते, काही आवडलंच नाही आम्हाला कलेक्शन. मग त्याच्यासाठी तुम्हाला करायचंय नवीन नवीन अपडेट की दुकानात आल्यावर कस्टमरला हाय हॅलो म्हणायचंय, चहा पाणी करा मस्त, त्यांच्यासोबत फ्रँकली बोला, नंतर त्यांना सांगा की नेमकं तुम्हाला कशा डिझाईन हव्यात किंवा कसे पॅटर्न हवे ना. सर्वात मेन म्हणजे रेंज कशी हवी हे सुद्धा विचारणं खूप महत्वाचं आहे. कारण काय प्रत्येक जण स्वस्तात म्हटलं की म्हणजे की सगळेच कस्टमर आपल्याकडे येतच असतात. जसं तुम्हाला मी हे दाखवते, अगदी सुंदर म्हणजे की रेंज एवढी सुंदर आहे की जसं तुम्हाला ही साडी दिसते ना, त्याचप्रमाणे याची रेंज पण सुंदर असणार आहे. एकदम छोट्या छोट्या मोतीचं याच्यात काम केलेलं आहे बघा. जसं तुम्ही स्वारोवस्की वर्क बघता, डायमंड वर्क बघतात, पण या साडीमध्ये आहे मोतीचं वर्क. मग तुम्हाला असे सगळे डिझाईन्स ठेवायचे, असे सगळे पॅटर्न ठेवायचे, जेणेकरून कस्टमर येतात बसतात, 2 किंवा 3 व्हरायटीज बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे मॅडम पॅक करून द्या. म्हणून तुम्हाला असे कलेक्शन ठेवायचे. मग कलेक्शन घेण्यासाठी यायचंय अजमेरा फॅशन मध्ये. जसं अजून एक कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. वाव, खूप सुंदर आणि ऑसम कलेक्शन आहे. किती सुंदर आहे बघा. बांधणीचं कलेक्शन आहे. आपण प्रिंटेड मध्ये बघत असतो, वर्क साड्यांमध्ये बघत असतो, पण आपल्या सिल्क साड्यांमध्ये सुद्धा बांधणीचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एकदम सुंदर, म्हणजे की एकदम मनाला समाधान होणारं कलेक्शन आहे. म्हणजे खूप सुंदर आहे, लिटरली मला पण खूप आवडलंय. याच्या आपण कलर्स कडे वळूया. बघा कलर्स मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा सुंदर याच्यात तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की एक सुद्धा साडी तुमच्या दुकानात बिलकुल थांबणार नाहीये. 2 किंवा 3 दिवसात लगेच सेल आउट होणार आहे. आणि महिलांची सवय कशी माहिती का, ही जर साडी त्यांनी वेअर केली ना, त्यांनी लगेच तुमच्या दुकानाचा ऍड्रेस सांगितलाच पाहिजे. असे तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. बघा सुंदर आणि छान तुम्हाला याच्यामध्ये कलर सुद्धा मिळणार आहे. एवढंच आहे की आपल्याला 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने पूर्ण सेट वाईज सगळी कलेक्शन घ्यायचे. म्हणजे एका व्हिडिओमध्ये एवढं शक्य नाही होत दाखवणं. तुम्हाला मी एक नजर या साईडला दाखवते, काउंटर किती गचागच भरलेला आहे. वेगळे पॅटर्न्स आहे, वेगळे डिझाईन्स आहे, वर्क वेगळा आहे आणि डिझाईन्स खूप वेगवेगळे आहे. जसं तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते, एका व्हिडिओमध्ये शक्य नाही होत. व्हिडिओमध्ये काय असतं ना, व्हिडिओची लेंथ खूप मोठी होते ना, आपले मराठी व्ह्युअर्सचा तेच काय सगळेजण एवढा मोठा लेंथचा व्हिडिओ कोणीच नाही बघत. म्हणून तुम्हाला यायचं अजमेरा फॅशनला. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.